कल्याण येथील सहजानंद चौकातील एका भला मोठा लाकडी होर्डिंग कोसळलेला आहे. यामध्ये कोणतीही मनुष्यहानी झालेली नसून 2 जण मात्र जखमी झाले आहेत. 3 गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. मनसैनिकांनी आतापर्यंत आयुक्तांकडे कल्याण डोंबिवलीतील होर्डिंग संदर्भात निवेदन देऊन माहितीचा अधिकार टाकून पाठपुरावा केलेला होता. मात्र अधिकाऱ्यांनी यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. परिणामस्वरूप अशी ही घटना घडलेली आहे अशी चर्चा सुरू आहे. मनोरमा खेडकरचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत धमकावल्याचा व्हिडिओ हा व्हायरल झाल्यानंतर Pune पोलिसांकडून मनोरमा खेडकरवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्वसंरक्षणासाठी दिलेल्या शस्त्र परवान्याच्या चुकीचा वापर केल्यासंदर्भात कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली होती. नोटीस मिळाल्यापासून 10 दिवसामध्ये उत्तर अपेक्षित होतं आणि या नोटीसला मनोरमा खेडकर यांनी उत्तर न दिल्यानं Pune पोलिसांकडून मनोरमा खेडकर यांचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आला. सलग दुसऱ्या दिवशीही पावसाची जोर कायम आहे. जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस सुरू असून जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कायम आहे. सिंधुदुर्गामध्ये आज आणि उद्या हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तिलारी अतिरिक्त पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलेला आहे. तर दुसरीकडे समुद्र खवळल्यानं अनेक ठिकाणी वाऱ्यांचा वेग हा जास्त आहे. मच्छीमारांनी खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाऊ नये असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये अधूनमधून पावसाच्या मोठ्या सरी कोसळत आहेत. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या या मागणीसाठी चिपळूण बाजारपेठेतील सर्वच व्यापारी संघटना एकवटलेल्या आहेत. चिपळूण बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. नगर परिषद चिपळूण ते प्रांत ऑफिस असा मोर्चाही व्यापारी संघटनेनं काढला. अकिवाट ते बसवाड येथे गावाचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी जात असलेला ट्रॅक्टर वाहत्या पाण्यामध्ये उलटलेला आहे. या दुर्घटनेमध्ये 6 जण वाहून गेले आहेत. ट्रॅक्टरमधून स्वतः सरपंच, पती आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि सोबतच काही जण असे 8 जण जप्त झाले वाहून गेलेले आहेत. त्यातील 6 जण वाहून गेले आहेत. शिरोळ तालुक्यातील धक्कादायक ही घटना समोर आली आहे.
Pune बेंगलोर आशियाई या महामार्गाच्या कराडजवळील उड्डाणपूल आणि रस्त्याचं काम हे करणाऱ्या कंपनीच्या कामगारांनी कास्टिंग यार्ड समोर ठिय्या आंदोलन केलं. 2 महिन्याचा पगार आणि 5 महिन्याचा PF न दिल्यानं कामगारांनी गेल्या 4 दिवसापासून काम बंद ठेवलंय. परप्रांतीय आणि स्थानिक असे सुमारे 1100 कामगार ह्या ठिकाणी काम करतात. पगार न मिळाल्यानं कामगार अस्वस्थ आहेत. जोपर्यंत पगार मिळणार नाही तोपर्यंत काम सुरू करणार नाही अशी भूमिका कामगारांनी घेतली. Pune इंदूर महामार्गावरील मनमाड ते मालेगाव दरम्यान असलेल्या चौंडी घाटामध्ये रस्त्याच्या संरक्षण कठड्याची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी संरक्षण कठडा तुटल्यानं वाहनांच्या अपघातांचे प्रमाण वाढलेले असून कठडा तुटल्यानं वाहने थेट खोल दरीमध्ये कोसळण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तातडीनं संरक्षण कठड्याची भिंत बांधावी अशी मागणी आता वाहन चालकांनी केली. महाबळेश्वर तालुक्यामध्ये या हंगामामध्ये आतापर्यंत तब्बल 4191 मिलीमीटर म्हणजेच 165 इंच पाऊस झालेला आहे. तर एकट्या जुलै महिन्यामध्ये पावसाची जास्त नोंद झाली आहे. पावसाळा संपण्यास अजून 2 महिन्याचा कालावधी आहे आणि यामुळं यावर्षी महाबळेश्वरमध्ये गत वर्षामधील विक्रमी पाऊस होण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. 2009 मध्ये 5817 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली होती. रेकॉर्ड तोडण्यासाठी सुमारे 1700 मिलीमीटर पावसाची आवश्यकता आहे. चांदवड तालुक्यातील शिंगवे गावमध्ये ज्ञानेश्वरी अखंड हरिनाम पारायण सप्ताह उत्साहात साजरा झाला. चांदवड तालुक्यातील शिंगवे येथील अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त शिंगवे गावातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी काढण्यात आली. यावेळी भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याप्रसंगी पंचक्रोशीतील भाविकांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थिती लावलेली होती. मालेगावला पाणीपुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीला गळती लागली आहे. हजारो लिटर पाण्याची गळती होऊ लागली आहे. एकीकडे मालेगावला भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे, तर दुसरीकडे मात्र मालेगावला 3 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. मालेगावला पाणीपुरवठा करणाऱ्या गिरणा धरणाचाही जलसाठा अवघा 15% आहे आणि या परिस्थितीमुळे पाण्याची नासाडीही सुरू आहे. यवतेश्वर घाटाजवळील असणाऱ्या गणेश खिंडीमध्ये चारचाकी 300 फूट खोल दरीत कोसळली आहे. प्राथमिक माहितीनुसार चालकाचं नियंत्रण सुटून गाडी दरीत गेली आहे आणि या गाडीमध्ये 7 प्रवासी प्रवास करत होते. यामधील 2 जणांची प्रकृती चिंताजनक असून इतर 5 जण किरकोळ जखमी झालेले आहेत. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव या ठिकाणचे हे सर्वजण असल्याची माहिती आहे. संध्याकाळी उशिरा कास पठाराहून साताऱ्याकडे येत असताना ही दुर्घटना घडली.
शेती व्यवसाय सध्या जिकरीचा झालेला आहे आणि यामध्येच अनेक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. अशामध्येच एक तरुण शेतकऱ्यानं वडिलांच्या मदतीनं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ शेतीसाठी उपयुक्त असणारे मनी ट्रॅक्टर म्हणजेच पॉवर टिलर मशीन तयार केलेलं आहे. शेतीसाठी काम करताना येणाऱ्या अडचणींवरती मात करत या तरुण शेतकऱ्यानं केलेल्या टिकाऊ वस्तूपासून टिकाऊ मिनी ट्रॅक्टरचं गावासह पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी स्वागत केलं. त्याचा हा मिनी ट्रॅक्टरचा सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेला आहे. धुळे शहरालगत असलेल्या मुंबई नागपूर महामार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. शहराच्या बाहेरून जाणाऱ्या बायपास रोडला मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडल्यानं वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. खड्ड्यातून मार्ग काढावा लागतोय. महामार्गालगत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण ह्या ठिकाणी उपचारासाठी येत असतात. त्यामुळे ह्या रुग्णांना या खड्ड्यांचा सामना करावा लागतोय. महामार्ग प्राधिकरण विभागानं महामार्गावरील काम रखडल्यामुळे या ठिकाणी खड्डे पडले. गोंदिया जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यानं गोंदिया जिल्ह्यातील नदी नाले हे तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या धरण साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. गोंदिया जिल्ह्याच्या महत्त्वाच्या धरणांपैकी पुजारी टोला धरणाचे 4 गेट 2 फूट उंच आहेत, तर 9 गेट हे 1 फूट उंचीनं सुरू असून यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी बस कर्मचाऱ्यांनी शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी खामगाव आगार समोर निदर्शनं केलेली आहेत. एसटी कामगारांना सेवा ज्येष्ठतेनुसार मूळ वेतनामध्ये वाढ करणं, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत रक्कम देणं, 7वा वेतन आयोग लागू करणं या मागण्यांसाठी आंदोलनामध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटना, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, महाराष्ट्र ST workers INTUC, Maharashtra ST Navnirman Kamgar Sena यांनी सहभाग घेतलेला आहे. सालेबर्डी पुनर्वसन गावातील शाळा प्रशासनाकडून दुर्लक्षित झालेला आहे. येथील विद्यार्थ्यांना पोषण आहार मिळत नाहीये. पुनर्वसन ठिकाणी गाव बसवण्यात आलेलं आहे, पण शाळेला प्रशासकीय मान्यता नाहीये.